नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, भाववाढीच्या अपेक्षेने मागील वर्षाचे सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरातच. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन बियाणे दरात मोठी वाढ, शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. त्यानंतरची बातमी आहे, येत्या तीन दिवसानंतर देशातील उष्णतेची लाट ओसरणार, I am डीची माहिती. त्यानंतरची बातमी आहे, मोठी अपडेट, राज्यात जूनमध्ये पडणार जास्त पाऊस, देशातील बहुतांश भागात जूनमध्ये चांगला पाऊस राहणार. त्यानंतरची बातमी आहे, धुळे जिल्ह्यात बीटी कापूस बियाण्याच्या अकरा लाख पॉकेटांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, बियाणे विक्रीतील बियाणांचा काळा बाजार शेतकऱ्यांच्या मुळावर. त्यानंतरची बातमी आहे, केवळ पंचनामे आणि घोषणा नकोत, पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना भरपाई द्या. त्यानंतरची बातमी आहे, दुष्काळासह अवकाळीच्या नुकसानीवर आमचे बारीक लक्ष, फक्त आचारसंहितेमुळे अडचण, अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, खुशखबर, मान्सून पाच दिवसात केरळात येणार, मान्सूनसाठी पोषक हवामान, वाटचाल सुरूच राहणार. त्यानंतरची बातमी आहे, रेमल चक्रीवादळाचा कहर, कोलकात्यात दानादान, रेल्वे विमानसेवा विस्कळीत. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील अनेक भागात वादळी वाऱ्यासह वळव्याचा हौदास, शेतीचे मोठे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, हळदीतील तेजी कायम राहण्याचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, दहावीचा निकाल लागला, कोकण विभागाची बाजी, राज्याचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. त्यानंतरची बातमी आहे, भाजीपाला तेजीत तर फळभाज्या दरात घसरण, आठवडी बाजारात कोथिंबीरची रेलचेल. त्यानंतरची बातमी आहे, कंत्राटदाराचे खिसे भरणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, कलेक्टर ऑफिसवर निघणार विराट मोर्चा. त्यानंतरची बातमी आहे, जमीन मोजणीच्या ऑनलाईन कटकटीला शेतकरी वैतागले. त्यानंतरची बातमी आहे, कांद्याला क्विंटलाला एकवीसशे रुपयापर्यंत दर. त्यानंतरची बातमी आहे, गावरान आंब्याचा हंगाम सुरू झाला. त्यानंतरची बातमी आहे, तुटवडा असलेल्या कापूस बियाणे विक्री न करण्याचा रावेरात निर्णय. त्यानंतरची बातमी आहे, वादळी वारा, विजेचा तडाखा, तीन ठार, चाकूर तालुक्यात विद्युत खांब जमीनदोस्त, ट्रान्सफर झाडे पडली, घरांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, उन्हाचा कडाका आणि पावसाचाही तडाखा, यवतमाळ सेहेचाळीस अंशावर, विदर्भ मराठवाड्यात उष्णतेची लाट. त्यानंतरची बातमी आहे, लातूर बीड धाराशिवला अवकाळीचा फटका, चाकूर तालुक्यात वीज कोसळून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू. त्यानंतरची बातमी आहे, मोदी सरकारच्या नव्या टर्ममध्ये येणार समान नागरी कायदा, अमित शहा.
एक देश एक निवडणूक धोरण हे अंमलात आणणार. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.